तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात खरीप व रब्बी पीक विमा जमा झालेला आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात किती पीक विमा जमा झालेला आहे, तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही ते घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कशा प्रकारे पाहायचं आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्ही इथं मोबाईलच्या स्क्रीनवरती बघू शकता. त्यानंतर जे काही आपण आता इथे स्क्रीन जे आहे ते आपल्या ओपन केलेली आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला पीक विमा तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं आपण पीक विमा टाकल्यानंतर सर्चवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथं पहिलं जे येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर पहिलं जे ऑप्शनवरती तुम्हाला जे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंग सुद्धा लागू शकतो. तर लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही. जर जमा झालेली असेल तर किती हेक्टरीप्रमाणे व कोणत्या पिकासाठी खरीप व रब्बी जमा झाला की नाही ते पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्ही मोबाईलच्या स्क्रीनवरती आल्यानंतर तुम्हाला जे काही आता वेबसाईट इथं अपडेट झालेली आहेत, तर इथं तुम्हाला जे काही व्हॉट्सअप नंबर सुद्धा देण्यात आलेला आहे. त्यानंतर हेल्पलाईन नंबर सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल 1447. तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तर इथं अप्लिकेशन इथं अपडेट झालेली आहे. त्यानंतर व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आलेला आहे. तर मेन म्हणजे क्रॉप इन्शुरन्सची अप्लिकेशन तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, जी की अप्लिकेशन इथं आलेली आहे. तर या अप्लिकेशनच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर तुम्ही तुमची तक्रार करून पीक विम्याची रक्कम मिळवू शकता. तर आता सर्वात पहिले आपल्याला पैसे चेक करायचे की कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर इथं तुम्हाला फार्मर कॉर्नरचं एक ऑप्शन दिसेल. तर इथं स्क्रीनवरती फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर अगदी एक रुपयामध्ये घरबसल्या तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरू शकता. त्यानंतर लॉग इन फॉर फार्मर जे काही पहिलं जे वेबसाईट येईल तुम्हाला लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा ऑप्शन आलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांचा तुम्हाला चेक करायचा आहे त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. खाली कॅप्चा येईल, कॅप्चा तुम्ही जसंच्या तसं तुम्हाला कॅपिटल स्मॉल इथं टाकायचं आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊया. मोबाईल नंबर टाकल्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण मोबाईल नंबर एंटर करून घेऊया. तर तुम्ही ज्या तुमचा मोबाईल नंबर व्यवस्थितरित्या इथं एंटर करून घ्यायचा आहे. तर इथं माझा जो काही मोबाईल नंबर आहे तर मी इथं एंटर करून घेत आहे. तुम्ही तुमचा मोबाईल नंबर इथं व्यवस्थितरित्या एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर OTP जर घेत नसेल तर तुम्हाला पुन्हा OTP जे इथं टाकायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवून तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. तर OTP जे इथं सेंड झालेला आहे आपल्या मोबाईलवरती, तर इथं स्क्रीनवरती तुम्हाला दाखवण्यात येईल. OTP साठी थोडा वेट करा. तर OTP सुद्धा आपल्याला आलेला आहे. तर OTP इथून कॉपी आणि इथं आपण पेस्ट करणार आहे.
तर OTP paste केल्यानंतर तुम्हाला इथे एक सबमिटचं ऑप्शन दिसेल, त्यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही झूम इन केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता जे की क्लेम इथं आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे तुम्हाला 28,544 रुपये जे की स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता. तर याचे जे काही पैसे आहेत ते या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर इथं आपण 2018, 19, 20, 21, 22, 23 आणि 24चा जो काही रखडलेला पीक विमा आहे ते चेक करू शकता. तर इथं आपण 2023 सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर खाली स्क्रीनवरती खरीपचं वरी दाखवत आहे. तर इथं आपण जसं rabbi सिलेक्ट केलेलं आहे तर रब्बीचे जे काही अमाऊंट आहे ते इथं चेंज झालेले आहे. म्हणजे याचा टोटल क्लेम पेड इथंपर्यंत जे काही जमा झालेलं आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, तर हा जो आहे रब्बीचा आहे. त्यानंतर जे आहे ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी तक्रार नोंदवून घ्या. तर तक्रार कशा प्रकारे नोंदवायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला 2024चा पीक विमा सिलेक्ट करायचा असेल, चेक करायचं असेल तर 2024 वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर लाईव्ह तुम्ही बघू शकता जे काही अमाऊंट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली आहेत. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की पीक विम्याची रक्कम अधिक जर जमा झालेली नसेल तर तुम्हाला आता क्रॉप इन्शुरन्सचे अप्लिकेशन अपडेट झालेले आहेत, तर त्याच्या माध्यमातून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये किती रुपये जमा झालेले आहेत, त्याचं अमाऊंट चेक करू शकता. तर या संदर्भात पीक विमा संदर्भात जर काही अडचणी असतील व कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यासाठी कोणत्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवल्या होत्या, कोणाचे अप्रूव्ह झाले, बरेच शेतकऱ्यांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहेत, तर तुम्ही आता क्रॉप इन्शुरन्सच्या अप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही ते सुद्धा चेक करू शकता की तुम्हाला का पीक विमा मिळालेला नाही. त्यानंतर तुम्ही तक्रार केली होती की नाही, तुमची तक्रार फेटाळण्यात आली का, 72 तासाच्या तुम्ही जर तक्रार केली की नाही, ते सर्व अपडेट्स त्यानंतर पीक विम्याची पावती सुद्धा क्रॉप इन्शुरन्सच्या अप्लिकेशनच्या माध्यमातून काढू शकता. तर यावरती लवकरच चॅनलला आपले व्हिडिओ येणारच आहे. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर इथं जे काही पीक विम्याची अमाऊंट जे आहे ते जर तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेली नसेल, 2024 सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्ही खरीपचा किंवा रब्बीचा चेक करू शकता. तर रब्बीचा आता आता भरलेला आहे त्यामुळे इथं काही शो होत नाही आहे. त्यानंतर खरीपचं सिलेक्ट केल्यानंतर इथं total amount, total claim paid, तर इथं जे काही अमाऊंट आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बीचा जो काही पीक विमा आहे 2024चा जमा झालेला नाही. त्यानंतर पीक विम्याची रक्कम अधिक जर जमा झालेली नसेल तर तुम्हाला 1447 तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या पीक विम्याची तक्रार खरीप असो रब्बी असो, जर तुम्हाला 2022चा पीक विमा अधिक मिळालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व पीक विमा संदर्भात जर काही अडचण असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.